नमस्कार, कसे आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर लाईफस्टाईल चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मी नाश्त्यासाठी आज काय बनवलं होतं, कोबीचा पराठा, त्यानंतर चहा बिस्किट आणि आता त्यानंतर ठरलं होतं थोडीशी शॉपिंग करायची. तर निघालो शॉपिंगसाठी. इथे आलो. इथे खूप मोठं दुकान आहे, आता नवीनच झालेलं आहे. फर्निचर वगैरे सगळं आहे तिथं आणि लग्नासाठी पण घेऊ शकता, लग्नाचे पण सगळे भांडे आहेत तिथे. तर आम्ही काय खरेदी केली पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर आता घरी आले, पटकन बनवायचं होता स्वयंपाक. तर इकडे मी शेवग्याच्या शेंगा बनवल्या, आता इकडे खीर बनवत आहे गोडमध्ये. तर पटापटा लवकर करायचा होता स्वयंपाक, तर मी पटापटा लागले तयारीला. घरी आल्यानंतर पहिले देवपूजा केली, लगेच स्वयंपाकाला लागले. पीठ मळून घेतलं, एकीकडे शेंगा टाकल्या, एकीकडे खीर बनवत आहे. तर गडबडीमध्ये काय झालं, खोबरं थोडंसं डागलं. फर्स्ट टाईम तूप टाकलं त्यामध्ये एक चमचा. त्यानंतर आता खोबरं चांगलं भाजून घेत आहे, चारोळी, त्यानंतर खीर मसाला आहे, साखर आणि काजू बदाम मिक्सरमध्ये काढले आणि थोडंसं मीठ. ते खोबरं जळायला लागलं, त्यामुळे पटक्यान दूध टाकून घेतलं. गडबडमध्ये सगळी गडबड होऊन जाते. तर मी अशा पद्धतीनेच खीर बनवते. तांदूळ मी आधी थोडेसे भाजून भिजत घातले होते, त्यानंतर मिक्सरमध्ये काढले. आता टाकायची आहे साखर. तर असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर खोबरं थोडं डागल्यामुळे मला वाटलं खीर चव बिघडते काय, पण बिघडली नव्हती, चांगली झाली होती. काही वेळेस गडबडीमध्ये जरी स्वयंपाक केला तरी छान होतोच. तर या जेवण करायला आपला व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आता इकडं फायनल खीर झालेली आहे. आता पोळ्या बनवायच्या राहिल्या होत्या. आता झालेला आहे पूर्ण स्वयंपाक, आता करायचा आहे जेवण. तर बघू शकता काय काय आहे डिशमध्ये. आता सकाळचा कोबी पण शिल्लक होता. किती छान खीर झालेली बघू शकता. आणि साईला तर खूप आवडते, पण आता तो तर नाही आहे. तर बघू शकता काय शॉपिंग केली, छोटीशी रॅक आणि टी टेबल. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.